नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर आज आपण बनवतोय साबुदाणा बटाटा चकली. तर वाळवणाच्या पदार्थाला मी सुरुवात केलेलीच आहे. तर वाळवणाच्या पदार्थामधील ही मी आज चकलीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी घेतलेलं आहे साबुदाणा आणि बटाटा. तर अर्धा किलो प्रमाणामध्ये साबुदाणा घेतलेला आहे आणि बटाटे घेतलेले आहेत 1 किलो. तर साबुदाणा कमी वापरायचा आहे. तर मी आदल्या दिवशी हा साबुदाणा भिजत घातलेला होता रात्री. तर साबुदाणा असं मस्त मऊसूत भिजला पाहिजे. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे मी 1 किलो बटाटा घेतलेला आहे. तर बटाटा मी शिजवून घेतलेला आहे मऊसूत. तर बटाट्याच्या साली काढूनही घेतलेला आहे. तर आता आपण साबुदाणा हा मोकळा करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही कुठेही पाणी राहिलेलं नाही साबुदाण्यामध्ये. तर असा मोकळा फडफडीत असा हा भिजलेला आहे साबुदाणा. तर इथे मी ट्रिक सांगते तुम्हाला. तर साबुदाण्याची चकली आपल्याला मऊसूत हवी असेल तर ती तुटत नसेल कुठेही, तर अशा पद्धतीने ही ट्रिक नक्की वापरा. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये असं अर्धवट आपल्याला साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व साबुदाणा बारीक करून घेते. साबुदाणा अशा पद्धतीने जर बारीक केला तर साबुदाण्याची चकली खुसखुशीत होते आणि साबुदाण्याची चकली पाडतेवेळी ती तुटत नाही. त्या चकलीला असा खुसखुशीतपणा येतो खातेवेळी, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. साबुदाणा असा अर्धवट आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे सर्व आपला साबुदाणा बारीक करून झालेला आहे. तर आता आपण या साबुदाण्यामध्ये घालणार आहोत बटाटा किसून. तर बटाटा आपल्याला असा किसून घालायचा आहे, जेणेकरून त्याच्या गाठी राहिली नाही पाहिजे. गाठी जर राहिली तर ती चकली पडताना तुटू शकते, म्हणून पूर्णपणे असा आपल्याला किसून घ्यायचा आहे बटाटा. आणि बटाटा शिजला पण पाहिजे चांगला, तेव्हाच आपला हा बटाटा मऊसूत असा किसता येईल. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व बटाटा किसून घेतलेला आहे. तर आता आपण यामध्ये मिरची पावडर घालूया. तर इथे लाल मिरची पावडर घालायची आहे, ही उपवासाला चालते. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर बाकीचं साहित्य आपल्याला इथे घालायचं नाही, कारण की ही उपवासाची चकली आहे. तर फक्त लाल मिरची पावडर आणि मीठ घालायचं आहे. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर ही परफेक्ट प्रमाणामध्ये मी चकलीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. अर्धा किलो साबुदाण्याचं हे परफेक्ट प्रमाण आहे 1 किलो बटाट्यासाठी. तर हे आता आपलं मस्त बॅटर मिक्स करून झालेलं आहे चकलीसाठी. तर आता मी वरती टेरेसवरती केलेली आहे, तिथे प्लॅस्टिकचा कागद अंतरलेला आहे. तर आता हे साबुदाणा बटाट्याचं मिश्रण आता सोऱ्यामध्ये घालूया आणि कडक ऊन पाहिजे तेव्हाच आपली ही चकली मस्त उन्हामध्ये वाळेल. तर आता आपण वरती झाकण लावूया सोऱ्याचं आणि आता मस्त चकल्या पाडायच्या आहेत. तुम्ही बघू शकता कुठेही तुटणार नाही ही चकली. तर 2-3 असे राऊंड घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघू शकता तुम्ही पाडते वेळेस ही चकली बिलकुल तुटत नाही, मस्त असा राऊंड येतोय आणि साबुदाणा असा क्रश झालेला आहे बारीक करताना मिक्सरमध्ये, त्यामुळे ही चकली आपली तुटणार नाही आणि तळतेवेळी मस्त अशी फुलेल. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता किती मस्त गोल राऊंडमध्ये ह्या चकल्या पडलेल्या आहेत. आता ह्या कडकडीत उन्हामध्ये मी 2 ते 3 दिवस वाळवून घेणार आहे. तर 2 ते 3 दिवस अशा मस्त कडक उन्हामध्ये मी ह्या चकल्या वाळवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता.
मस्त अशा कडकडीत वाळलेल्या आहेत. जशी आहे तशी ही चकली उठलेली आहे, कुठेही तुटलेली नाही, कारण की बटाटा आणि साबुदाण्याचं योग्य प्रमाण मी घेतलेलं आहे आणि ती व्यवस्थितपणे मी ते पीठ मळलेलं आहे. आता आपण कडक मस्त असं तेल गरम झालेलं आहे, तर आपण आता तेलामध्ये तळून घेऊया. तर बघू शकता तेलामध्ये टाकताच किती मस्त फुललेली आहे ही चकली. तर दुसरीही मी चकली तळून दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने इथे मी दोन्हीही चकल्या तळून घेतलेल्या आहेत. तर बाकीच्या मी 2-3 अजून तळून घेते. तर तळताना किती मस्त अशा फुललेल्या आहेत तुम्ही बघू शकता आणि कलरही तुम्ही बघू शकता मस्त अशा उठलेल्या आहेत. आणि साबुदाणा जो अर्धवट मी बारीक केलेला होता तोही फुललेला आहे छान. तर साईज तुम्ही बघू शकता चकलीची पहिली साईज आणि आताची तळलेली साईज मस्त अशा खुसखुशीत अशा कडक झालेल्या नाहीत, तर त्या खातेवेळी खुसखुशीत लागणार, वातड आणि कडक नाही लागणार. तर मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत, तेलही जास्त पित नाहीत, कडक उन्हामध्ये छान वाळवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ही चकलीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे वाळवणातील. तर वाळवणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.